या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
आणि ऐकलं का, मला मस्त खुसखुशीत पापड आणि लोणचं दे.
आणते.
आई, मला टोमॅटो केचप दे. मला शेजवान चटणी दे. मला पण दे.
आणते. हम्म, हे घ्या पापड आणि तुमच्या आवडीचं लोणचं. हे तुझं केचप आणि ही शेजवान चटणी.
वा, पापड असा होता असा.
छान आहे केचप.
हम्म, लोणचं तर लाजवाब.
आई, छान आहे शेजवान चटणी.
खरंच तुझ्या हातात जादू आहे.
पण ही जादू माझी नाहीये बरं का, ही जादू आहे रवी मसाल्यांची. आमच्या किचनचा खरा जादूगार Ravi magic.
Thank you Ravi magic.
आपल्या किचनचा जादूगार.
Ravi magic.
Moving aspirations भाग दोन. प्रेरक लेखक Datta जोशी लिखित उद्यमी Nextgenचा परिणामकारक प्रवास मांडणारी कथा. वाचन सुधीर मोघे, निर्मिती theCatalyst.
Transforming the world, Digvijay Industries, Chhatrapati Sambhajinagar. Ashutosh Shriram Shinde. वीज वितरणातला सर्वात महत्त्वाचा भाग असतो ट्रान्सफॉर्मरचा. वीज निर्मिती आणि वहनाद्वारे वीज गावोगाव पोहोचते, पण ती योग्य दाबानं आणि क्षमतेनं पोहोचण्यासाठी वीज वितरणातली महत्त्वाची भूमिका ट्रान्सफॉर्मर बजावते. या निर्मितीचा उद्योग उभारणाऱ्या शिंदे परिवारानं कामाचा प्रारंभ शासकीय वीज मंडळाच्या सोबतीनं केला खरा, पण कालांतरानं त्यावरील अवलंबित्व अत्यंत कमी करत खाजगी क्षेत्राची विश्वासार्हता संपादन केली. आज घडीला राज्यातल्या ट्रान्सफॉर्मर बाजारपेठेत दिग्विजयचा वाटा लक्षणीय आहे. प्रत्येक यशस्वी उद्योगाच्या मागं अथक प्रयत्न, अनेकांचं पाठबळ असतं. अशीच कथा बुलढाणा जिल्ह्यातल्या ताडशिवाणी या खेड्यातून आलेल्या श्रीराम शामराव शिंदे यांची आहे.
अतिशय गरीब हलाखीच्या परिस्थितीतून वर आलेल्या श्रीराम शिंदे यांचं शिक्षण इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगमध्ये झालं. त्यानंतर त्यांनी प्राध्यापकी पेशा स्वीकारला. इलेक्ट्रॉनिक्स विषयाचा स्कोप चांगला असल्यामुळे तो विषय निवडला खरा, पण डिग्री हातात येईपर्यंत इलेक्ट्रॉनिक्समध्ये नोकरीची संख्या कमी झाली होती. फिक्स्ड इन्कम असलेली नोकरी असूनसुद्धा स्वतःचं काहीतरी उभं करण्याची महत्वाकांक्षा त्यांना शांत बसू देत नव्हती. ते अखंड नवनवीन कल्पनांच्या, उद्योगांच्या शोधात असत आणि त्याच अवघड प्रसंगी त्यांच्या पाठीशी एम एस ई बीमध्ये कार्यरत असलेला त्यांचा मोठा भाऊ खंबीरपणे उभा राहिला. अखेर तीन वर्षांच्या प्रयत्नांनंतर त्यांनी नोकरी सोडून दूरदृष्टी असलेल्या भावाच्या सल्ल्यानं एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये इलेक्ट्रिकल ट्रान्सफॉर्मर्सच्या दुरुस्ती व्यवसायाची पायाभरणी हायटेक ट्रान्सफॉर्मर्स या नावानं केली. दरम्यान त्यांचं लग्न बीड इथल्या Ratnaprabha जाधव यांच्याशी झालं. नवीन संसाराची जबाबदारी आणि त्याचवेळी नवीन उद्योगाचं शिवधनुष्य हे एकाच वेळी पेलणं तसं सोपं काम नव्हतं. पण Ratnaprabha या तेवढ्याच जिद्दीच्या होत्या. पतीच्या स्वप्नांना, महत्वाकांक्षांना त्यांनी तेवढ्याच तोडीची साथ दिली. संसार आणि मुलाला सांभाळत त्यांनी स्वतःचं उच्च शिक्षण पूर्ण केलं. त्याचबरोबरीनं त्या त्यांच्या मुलाला नवऱ्याच्या साथीनं उद्योगाचं बाळकडू देत होत्या. नवीन उद्योगाची सुरुवात केली खरी, पण त्यात अपेक्षेपेक्षा कैक पटीनं जास्त अडचणी समोर येत होत्या. तरी फिनिक्स पक्षाप्रमाणे प्रतिकूल परिस्थितीतून न डगमगता ते पुढे जात राहिले. पाच वर्ष झाली. एव्हाना ट्रान्सफॉर्मर दुरुस्तीत त्यांचा जम बसलेला होता. त्यातच अचानक जळगाव इथल्या एमको ट्रान्सफॉर्मर कंपनीकडून त्यांना दरमहा तीनशे ट्रान्सफॉर्मर बनवून देण्याची संधी चालून आली. आलेल्या संधीकडं आव्हान म्हणून पाहणाऱ्या श्रीराम यांनी त्या संधीचं सोनं करायचं ठरवलं. ती ऑर्डर त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केली आणि त्याबरोबरच ट्रान्सफॉर्मर नवनिर्मितीच्या नवीन पर्वाचीही सुरुवात झाली. यातूनच एकोणीसशे नव्याण्णवमध्ये दिग्विजय इंडस्ट्रीचा जन्म झाला. छत्रपती संभाजीनगर इथल्या वाळूज औद्योगिक क्षेत्रात बारा हजार चौरस फुटांच्या एका प्लॅन्टचे आता सव्वा लाख चौरस फूट जागेत पाच प्लॅन्ट्स झालेले आहेत. या सगळ्यात Ratnaprabha शिंदेंनी काळाची गरज समजून फाईव्ह एस वेस्ट मॅनेजमेंट यामध्ये मोलाची कामगिरी बजावली. त्यांच्या कार्यामुळेच दिग्विजय इंडस्ट्रीजची ओळख आज एक स्वच्छ सस्टेनेबल इंडस्ट्री म्हणून केली जाते. श्रीराम आणि Ratnaprabha शिंदे या दाम्पत्यानं सुरू केलेला हा व्यवसाय आज ट्रान्सफॉर्मर नवनिर्मितीच्या क्षेत्रात प्रतिवर्ष शंभर कोटीपेक्षाही जास्त उलाढाल करणारा भारतातला नामांकित उद्योग म्हणून अग्रेसर ठरतो आहे.
Nextgen उद्योजक आशुतोष श्रीराम शिंदे यांचं योगदान. आपल्या आई वडिलांचा संघर्ष बघत मोठे होत गेलेल्या आशुतोष यांचं लहानपण छत्रपती संभाजीनगर इथेच गेलं. लहानपणापासूनच आशुतोष यांना प्रत्येकातील चांगले गुण ओळखणे, आत्मसात करणे याची सवय होती. वडिलांची ध्येयासाठीची धडपड, कामावरचा अतोनात विश्वास आणि प्रेम, माणसं जोपासण्याची कला, बोलण्यातली आपुलकी ही आशुतोषना भारावून टाकत असे. वडिलांकडे ते नेहमी आपला आदर्श म्हणून बघत. आपणही मोठं होऊन असेच संपूर्ण व्यवसाय सांभाळू आणि अशीच माणसं जोडत राहू असं स्वप्न ते बघत. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात ही म्हण आशुतोषसाठी तंतोतंत खरी ठरते. टेक्निकल गोष्टींमध्ये त्यांना एक वेगळीच रुची होती. लहानपणापासूनच त्यांना कोणत्याही वस्तू उघडून बघण्याची जिज्ञासा होती. वयाच्या आठव्या वर्षात इतर मुलं त्यांच्या वडिलांकडे खेळणी, कपडे अशा गोष्टींची मागणी करत आणि त्या वयात आशुतोषनी मात्र वडिलांकडे टूलकिटची मागणी केली. टूलकिट मिळाल्यावर ते घरातल्या सर्व वस्तू उघडून त्यांची पुन्हा जोडणी करत. वडिलांनी त्यांना घरातली सगळी इलेक्ट्रिकल कामं करायला शिकवली होती. वयाच्या चौथ्या वर्षीच वडिलांनी त्यांना कम्प्युटर दिला. लहान वयातही लवकरात लवकर नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती घेऊन सायन्स प्रोजेक्टसाठी त्याचा उपयोग करायला त्यांनी सुरुवात केली. शाळेत असताना त्यांनी स्पेस हॅबिटॅट या विषयावरील नासाच्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भाग घेतला होता, ज्यात त्यांच्या थिसिसची निवड जगातल्या टॉप शंभर प्रोजेक्ट्समध्ये झालेली होती. लहानपणी आशुतोष सणासमारंभांना आणि सुट्टीत वडिलांबरोबर कंपनीत जात असत. तिथं गेल्यानंतर त्यांना सतत नवीन काही शिकायला मिळायचं. शिंदे कुटुंब त्यांची प्रत्येक दिवाळी कंपनीच्या कर्मचाऱ्यांबरोबर साजरी करत. त्यातूनच कंपनीच्या कामगारांसोबत संबंध कसे जोपासावे, लोकांना कसे सांभाळावे हे त्यांना शिकायला मिळत असे. आपले वडील कंपनीत येणाऱ्या कस्टमर, शासकीय अधिकारी, कर्मचारी यांच्याशी कसे बोलतात, कसे वागतात ह्याचं आशुतोष यांनी बारकाईनं निरीक्षण केलेलं होतं. हे सर्व बघताना आशुतोष यांचा भविष्यात उद्योगातच उतरण्याचा निर्णय अधिकाधिक दृढ होत गेला. कंपनीच्या कामातल्या उणीवा, शॉप फ्लोअरवरील अडचणी, लोकांच्या दुविधा आशुतोष यांना नेहमीच सतावत असत. या सर्वांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, त्यांचं आयुष्य सुधारलं पाहिजे असं त्यांना सारखं वाटत होतं. रस्त्यावरून जाताना तसेच परदेशात फिरताना त्यांना मोठमोठे ट्रान्सफॉर्मर ट्रकवर घेऊन जाताना दिसत असत. त्यावेळी हे इतके सगळे ट्रान्सफॉर्मर येतात कुठून, कोण विकत घेतं आणि परदेशातले ट्रान्सफॉर्मर आणि आपल्या भारतीय ट्रान्सफॉर्मरमध्ये असं काय अंतर आहे, असले प्रश्न त्यांना नेहमी भेडसावत असत.
अशा वातावरणात आशुतोषचं शालेय जीवन पार पडलं आणि त्यानंतर मुळातच टेक्निकल गोष्टीची आवड आणि कंपनीची गरज असल्यामुळे त्यांनी इंजिनिअरिंग करायचं ठरवलं. ट्रान्सफॉर्मर बनवण्यासाठी चाळीस टक्के भाग इलेक्ट्रिकल आणि साठ टक्के भाग हा मेकॅनिकल असतो. त्या दृष्टीनं आशुतोष यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंग ही शाखा निवडली. आपल्या कंपनीचं भविष्य घडवण्याच्या दृष्टीनं फक्त टेक्निकल ज्ञान पुरेसं नव्हतं. प्रॅक्टिकल नॉलेज, मॅनेजमेंट स्किल, टीममध्ये काम करण्याचं कसब, लीडरशिप स्किल अशा अनेक गोष्टींची गरज होती. त्यामुळे ते सतत अशा नवनवीन संधीच्या शोधात असत. त्याच काळात त्यांना कॉलेजमधील बाहा नावाच्या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या टीमबद्दल कळलं. ही स्पर्धा आंतरराष्ट्रीय पातळीवर होती. विविध देशातले विद्यार्थी स्पर्धेत भाग घ्यायचे. या स्पर्धेमध्ये टिकाव लागणं ही सोपी गोष्ट नसते, पण पंचवीस विद्यार्थ्यांचा हा चमूसुद्धा तेवढ्याच जिद्दीचा होता. या टीमचं एकच ध्येय होतं, अत्यंत खराब रस्त्यावर चालणारी चारचाकी गाडी म्हणजेच ऑल टेरेन व्हेकल डिझाईन करायची, डेव्हलप करायची आणि तिला एका राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या रेसमध्ये चालवून ती स्पर्धा जिंकूनच परत यायचं. या टीममध्ये सहभागी होण्याच्या मुलाखतीत त्यांना प्रश्न विचारला गेला, तुला बाहा का करायचंय, या टीमचा भाग का व्हायचंय? तेव्हा ते उत्तरले की काही वर्षांनी माझ्या वडिलांनी सुरू केलेल्या व्यवसायात मी दाखल होईन तेव्हा पहिल्या दिवसापासूनच मला आशुतोष सर म्हणून ओळखलं जाईल. मी कंपनीच्या टॉप मॅनेजमेंटचा भाग असेन. मला नेहमी टॉप मॅनेजमेंट आणि मालकांच्याच अडीअडचणी लक्षात येतील, पण माझ्याकडे काम करणाऱ्या स्टाफ आणि वर्कर्सचं प्रश्न पूर्णपणे कळणार नाही. या टीममध्ये सहभागी होण्याच्या मुलाखतीत त्यांना प्रश्न विचारला गेला, तुला बाहा का करायचंय, या टीमचा भाग का व्हायचंय? तेव्हा ते उत्तरले, काही वर्षांनी माझ्या वडिलांनी सुरू केलेल्या व्यवसायात मी दाखल होईन तेव्हा पहिल्या दिवसापासूनच मला आशुतोष सर म्हणून ओळखलं जाईल. मी कंपनीच्या टॉप मॅनेजमेंटचा भाग असेन. मला नेहमी टॉप मॅनेजमेंट आणि मालकांच्याच अडीअडचणी लक्षात येतील, पण माझ्याकडे काम करणाऱ्या स्टाफ आणि वर्कर्सचे प्रश्न पूर्णपणे मला कळणार नाही. या टीमसोबत काम करताना मला ती दुसरी बाजू समजून घेण्याची संधी मिळेल. तिथेच आशुतोष यांची ओळख डॉक्टर जयेश मिनासे यांच्याशी झाली. मिनासे सर बाहा टीमचे फॅकल्टी ॲडवायझर होते. या टीमचे ते मार्गदर्शक. त्यांची भेट आशुतोष यांच्या करिअरचा एक महत्त्वपूर्ण भाग ठरली. मिनासे सरांच्या मार्गदर्शनामुळे आशुतोष यांच्या टीमनं राष्ट्रीय स्तरावर पाचवा आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर अठरावा क्रमांक मिळवला. टीमसोबत काम कसं करावं, सर्वांना सांभाळून घेत आपलं लक्ष कसं गाठावं, टीमचं नेतृत्व कसं करावं, अशा गोष्टी आशुतोष यांना या ठिकाणी शिकायला मिळाल्या. हा अनुभव त्यांच्या आयुष्यात अत्यंत मोलाचा ठरला.
लहानपणापासूनच आईवडिलांनी केलेले संस्कार, उद्योगाचं बाळकडू, इंजिनिअरिंगमधून घेतलेले अनुभव आणि मिनासे सरांची शिकवण अशा सर्व गोष्टी पाठीशी घेत आशुतोष दिनांक तेरा जून दोन हजार एकोणीस रोजी कंपनीमधील आपली कारकीर्द घडवायला आणि गाजवायला उभं राहिले. येणाऱ्या अनेक अडचणींची त्यांना कल्पना होती, पण आई-वडिलांनी सुरू केलेल्या या साम्राज्याची कीर्ती फक्त देशातच नव्हे तर देशाबाहेरही पोचवायची आणि दिग्विजय इंडस्ट्रीला खऱ्या अर्थानं दिग्विजयी करायचं असं स्वप्न उराशी बाळगून आशुतोष यांनी कंपनीत आपलं पहिलं पाऊल टाकलं. कंपनीला संपूर्ण आतून आणि बाहेरून समजून घेणं महत्त्वाचं असतं असं आशुतोष म्हणतात. जेव्हा कुठलीही पुढची पिढी कंपनीत प्रवेश करते तेव्हा त्यांनी हा विचार करायला हवा की तुम्ही कंपनीला आपलं म्हणायला तयार आहात, पण कंपनी तुम्हाला आपलं मानायला तयार आहे का? ज्यांनी आपल्याला लहानाचा मोठा होताना पाहिलं, जे लोक आपल्याकडे फक्त मालकाचा मुलगा या नजरेतून पाहत, ते आपल्याला या कंपनीचा मालक म्हणून स्वीकारतील का? त्यांना ते मान्य होईल का? अशा शंका त्यांच्या मनाला भेडसावत होत्या. पुढची पिढी कंपनीत आल्यानंतर कंपनीची उन्नती होण्याऐवजी दुर्गती होत गेली अशी काही उदाहरणं माझ्या पाहण्यात होती. यासाठी कंपनीतल्या स्टाफ आणि वर्कर्सबरोबर शॉप फ्लोअरवर जास्त वेळ घालवण्याची गरज होती. मी त्या पद्धतीनंच वेळ देण्याचं ठरवलं असं आशुतोष सांगत असतात. पहिले दोन महिने आशुतोष यांनी कंपनीच्या व्हॅल्यूज, प्रोसेस, प्रिन्सिपल्स हे सगळं समजून घेतलं. त्या काळात त्यांनी आपलं प्रॉडक्ट पूर्णपणे आत्मसात केलं. एखाद्या ट्रान्सफॉर्मरला किती आणि काय रॉ मटेरियल लागतं, त्याला बनवायला किती वेळ लागतो, या गोष्टींकडे त्यांनी अतिशय बारकाईनं लक्ष दिलं. प्रोसेसमध्ये काय बदल केल्यानं कंपनीचा किती आणि कसा फायदा होईल याचा विचार तर ते अखंडपणे करत राहिले. निरीक्षणानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की कंपनीचं पेंटिंग सेक्शन हे अनेक अडचणींचं बॉटलनेक ठरत होतं. आशुतोष यांनी त्यांचा वेळ तिथं द्यायचं ठरवलं. या प्रोसेसमध्ये गरजेपेक्षा जास्त वेळ लागूनही हवी तशी गुणवत्ता मिळत नव्हती. त्यात काही टेक्निकल बदल करून आणि नवीन टेक्नॉलॉजी आणून त्यांनी तिथली गुणवत्ता सुधारली. या कालावधीत त्यांनी स्टाफ आणि वर्कर्स यांना जवळून समजून घेतलं. ते स्वतः आपल्या स्वतंत्र केबिनमध्ये न बसता स्टाफ बरोबर शॉप फ्लोअरजवळच्या ऑफिसमध्ये बसत. कोण कसं काम करतं, कोणाच्या कौशल्यांचा कंपनीसाठी कसा उपयोग होईल याचा विचार करत असतानाच कोणाला कामात, कामाच्या पद्धतींमध्ये काही अडचणी आहेत का हेही त्यांनी समजून घेतलं. शॉप फ्लोअर समजून घेतल्याशिवाय टॉप फ्लोअरला काम करू नये असं आशुतोष शिंदेंचं ठाम मत आहे. त्यांनी प्रारंभीच्या काळात आपल्या कंपनीला आतून समजून घेतलं, पण आता बाहेरून सुद्धा समजून घेण्याची गरज होती. आपला कस्टमर आपल्या कंपनीबद्दल काय विचार करतो, बाहेरील स्पर्धात्मक जगात आपलं स्थान कुठे आहे हे समजून घेणं फार महत्त्वाचं होतं.
महाराष्ट्रातल्या ज्या ठिकाणी आपला ट्रान्सफॉर्मर विकला जातो आणि विकला जाऊ शकतो त्या प्रत्येक ठिकाणी भेट देण्याचं आशुतोष यांनी ठरवलं. त्यांनी आपल्या दौऱ्याची रूपरेषा आखली आणि रोज एका सेल्स कर्मचाऱ्याला सोबत घेऊन त्यांनी कस्टमरच्या भेटीची सुरुवात केली. महिन्यातले वीस दिवस आशुतोष प्रवास करत. तेव्हापासून ते स्वतःच आपली गाडी चालवतात. प्रवासातला वेळ आपण आपल्या बरोबरच्या कर्मचाऱ्याला समजून घेण्यासाठी, त्याच्याकडून काही गोष्टी शिकण्यासाठी अशा पद्धतीनं वापरू शकतो हे त्यांचं मत होतं. या प्रवास मोहिमेदरम्यान घडलेली महत्त्वाची बाब ही की त्यांच्या सर्व कस्टमरच्या मनात कंपनीबद्दल एक नवीन विश्वास तयार झाला. त्यांचं काम आणि गरजा समजून घेऊन ते पूर्ण करून देण्याकरता अजून एक जबाबदार माणूस दिग्विजय सोबत जोडला गेलाय. आशुतोष यांनी भारतातल्याच नव्हे तर परदेशातल्या कंपन्यांनाही भेट दिली. त्यातून त्यांना अनेक प्रश्नांची उत्तरं मिळाली. आपल्या कंपनीला एका नवीन स्तरावर घेऊन जाण्याकरता आपला बिझनेस आणि त्याला ड्राईव्ह करणारी मानसिकता ही सुद्धा पूर्णपणे परिवर्तित म्हणजेच ट्रान्सफॉर्म करण्याची गरज आहे हे त्यांना जाणवलं. श्रीराम शिंदे यांनी केवळ चार लोकांना सोबत घेऊन व्यवसायाची सुरुवात केली होती आणि आता ही संख्या वाढून एकशे तीस पर्यंत पोहोचली होती. संपूर्ण व्यवसाय श्रीराम शिंदे यांच्या अवतीभोवती वाढला होता. त्यामुळे तो बऱ्याच प्रमाणात व्यक्तिकेंद्रित म्हणजेच आपण पर्सन ओरिएंटेड म्हणतो तसा झाला होता. बिझनेसच्या वाढत्या स्तराकडे बघता त्याला प्रणाली केंद्रित म्हणजेच सिस्टीम ओरिएंटेड करण्याची गरज आशुतोष यांना भासली. ह्याच कारणास्तव AshutoshShinde यांनी बिझनेस डेव्हलपमेंट हेड या पदाची जबाबदारी स्वीकारली. दिग्विजय इंडस्ट्रीच्या सर्वांगीण विकासासाठी आणि संपूर्ण परिवर्तन करण्याच्या दृष्टीनं leadership mindset, employee mentality, vision, strategy, technology, market, customer या सर्वांमध्ये बदल घडवून आणण्याची गरज होती. ट्रान्सफॉर्मर हे दिग्विजय इंडस्ट्रीचं प्रायमरी प्रॉडक्ट. ते वेगवेगळ्या प्रकारचे आणि क्षमतेचे असतात. इथे सोळा के व्ही एपासून वीस एम व्ही ए किंवा वीस हजार के व्ही एच्या क्षमतेचे ऑइल फील्ड ट्रान्सफॉर्मर बनतात. अर्थात ज्यात ट्रान्सफॉर्मर ऑइल हे कूलिंग करता वापरलं जातं. आशुतोष यांनी कंपनी जॉईन करण्याआधी कंपनीचा ऐंशी टक्के सेल हा महावितरणमधून आणि वीस टक्के प्रायव्हेट कंपन्यांमधून येत होता. बऱ्याच अंशी कंपनीचे बऱ्याच अंशी कंपनीचं काम शासकीय टेंडर निघण्यावर अवलंबून असे. महावितरणवरचं हे अवलंबित्व कमी करण्यासाठी प्रायव्हेट कस्टमर्स वाढवणं गरजेचं होतं. त्यासाठी आशुतोष यांनी agro waste, food, beverage, automotive ancillary, textile, steel, साखर, गूळ कारखाने अशा उत्पादकांवर लक्ष केंद्रित करायला सुरुवात केली. त्या दृष्टीनं आपला टार्गेट कस्टमर ठरवला.
मार्केट सेगमेंटेशन केलं. वेगवेगळ्या राज्यामधल्या एक्स्पोमध्ये कंपनीला सादर करायला सुरुवात केली. त्यातून देशभरात कंपनीची ओळख निर्माण झाली. देशाबाहेरील ऑर्डर्स मिळवण्यासाठीही त्यांनी प्रयत्न सुरू केले. आज फक्त भारत नव्हे तर केनिया, मोझाम्बिक आदी बऱ्याच आफ्रिकन देशांमध्ये दिग्विजयचा ट्रान्सफॉर्मर आहे. हे सर्व करण्यासाठी सर्वप्रथम बदल करण्याची गरज होती ती कामगारांच्या आणि अधिकाऱ्यांच्या मानसिकतेत. हा माइंडसेट बदलण्याची सुरुवात त्यांना स्वतःपासून आणि टॉप मॅनेजमेंटपासून करावी लागली. लोकांना संकुचित विचारधारणेतून बाहेर काढण्याची, मोठी स्वप्न बघण्याची गरज होती. फिक्स माइंडसेटवरून ग्रोथ माइंडसेटकडे जाण्याची गरज होती. लोकांनी स्वप्न बघण्यासाठी त्यांना स्वप्न दाखवण्याची गरज होती. सर्व डिपार्टमेंट्समधल्या लीडर्सना त्यांच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर काढावं लागलं. या दरम्यानच आशुतोष यांनी तोवर कंपनीत अस्तित्वात नसलेलं एच आर डिपार्टमेंट सुरू केलं. प्रत्येक माणसाचा मोटिवेटिंग फॅक्टर वेगवेगळा असतो, तो शोधून काढून त्यावर काम करायला सुरुवात केली. कर्मचारी आणि कामगारांसाठी वेगवेगळ्या रिवॉर्ड सिस्टम्स, एम्प्लॉई एंगेजमेंट, व्यावसायिक प्रशिक्षण आणि विकास यावर त्यांनी लक्ष केंद्रित केलं. केवळ कर्मचारीच नव्हे तर त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा वार्षिक मेळाव्याच्या निमित्तानं जोडून घेतलं. यामुळे दिग्विजयमधील प्रत्येक जण अधिक प्रभावीपणे काम करू लागला. दिग्विजयच्या धोरणात सुद्धा त्यांनी अनेक बदल आणले. कामांमध्ये कॅल्क्युलेटेड रिस्क घेणं, कंपनीच्या धोरण नियोजनामध्ये विविध विभागांच्या प्रमुखांना सामावून घेणं हा त्यांनी क्रम सुरू केला. मार्केट सेगमेंटनुसार प्लॅन्ट वेगवेगळे केले, त्यामुळे कामात सुसूत्रता आली. त्यातून सर्वांनीच आपलं व्हिजन मोठं केलं. त्यातून लोकल ते ग्लोबल असा प्रवास सुरू झाला. त्यांनी स्पेशल पर्पज ट्रान्सफॉर्मर बनवायला सुरुवात केली. नव्या प्रकारच्या उत्पादनाच्या विकासावर लक्ष दिलं. Converter duty, inverter duty, furnace duty transformers, unitized substation अशा नवीन प्रॉडक्ट्सवर त्यांनी काम करायला सुरुवात केली. नवीन प्रोसेसेस, नवीन तंत्रज्ञान, नवीन उपकरणं याचा उपयोग करून ऑटोमेशन, सेमी ऑटोमेशन त्यांनी आणलं. आशुतोष म्हणतात, कोणत्याही कंपनीत पुढची पिढी जेव्हा कार्यरत होते तेव्हा त्या पिढीला अनेक अडचणी येतात, पण आव्हानं स्वीकारत संकटांना न घाबरता पुढं जावंच लागतं. गरज असते ती फक्त प्रत्येकात कामाची भूक असण्याची. नवीन पद्धतीनं काम करण्याच्या ध्येयानं वेडं व्हावं लागतं. कंपनीचा फक्त टर्नओव्हर वाढवण्यासाठीच नव्हे तर कंपनीतल्या प्रत्येक माणसाचं आयुष्य सुधारण्याची जबाबदारी आपलीच असते आणि त्याच भावनेनं आपण कार्यरत राहायला हवं असं मला वाटतं.
आशुतोष यांच्या पत्नी मानसी शिंदे यांनी देखील दिग्विजय इंडस्ट्रीजचं ध्येय गाठण्याच्या प्रवासात आशुतोष यांना साथ द्यायला सुरुवात केली. आपली एम बी एची डिग्री घेऊन आलेल्या मानसी शिंदे यांनी दिग्विजय या ब्रँडला अधिक जोमानं पुढं घेऊन जाण्यासाठी साथ देण्याचं ठरवलं. त्याचा प्रारंभ मनुष्यबळ वाढवण्यानं झाला. जुन्या आणि नव्या लोकांमधील कौशल्यांचा योग्य प्रकारे मेळ घालून कंपनीची एक बाजू त्यांनी मजबूत केली. या व्यतिरिक्त कर्मचाऱ्यांच्या ट्रेनिंग आणि डेव्हलपमेंटकडे त्यांनी लक्ष दिलं. प्रॉडक्ट कास्टिंगमध्येही लक्ष घालण्यास त्यांनी सुरुवात केली. आज त्या दिग्विजय इंडस्ट्रीजच्या एच आर आणि ॲडमिन हेड म्हणून कार्यरत आहेत. आशुतोष म्हणतात, माझे आई वडील माझे सर्वात मोठे प्रेरणास्थान आणि माझी पत्नी ही माझी ताकद आहे. माझ्या करिअरमध्ये मी जे काही चांगलं काम केलं आहे आणि पुढे सुद्धा करेन याचं श्रेय मी माझ्या कुटुंबाला देतो. दिग्विजय इंडस्ट्रीनं आज मार्केटमध्ये एक वेगळी जागा निर्माण केली आहे. त्याचं सर्व श्रेय कर्मचारी आणि कामगार वर्गाला जातं. येत्या काही वर्षात दिग्विजय जागतिक पातळीवर तीनशे कोटींपेक्षाही जास्तची उलाढाल करणारा एक मल्टीनॅशनल ब्रँड म्हणूनच ओळखला जाईल.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta Joshi लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
बाई लाडका लाडका रवी मसाला लाडका, या गया सयानो देऊ भाजीला तडका.
कारभारने, अगं तू फक्त लक्ष्मी नाही, गृहलक्ष्मी आहेस. कशी आहे?
अहो तुम्ही नथ केली, बांगड्या केल्या, पैंजण केलं, पण खरा दागिना तो मागेच ठेवला.
खरा दागिना?
हो, खरा दागिना. माझा लाडका रवी मसाले यांचा प्रीमियम ए वन कांदा लसूण मसाला.
अगं कारभारने, मग सरळ ऑल इन वन म्हण की. तुझी आवड ती माझी आवड. रवी मसाले यांचा ए वन कांदा लसूण मसाला.
भाजी कोणची बी असू द्या, मसाला फक्त एकच. रवी मसाले यांचा प्रीमियम ए वन कांदा लसूण मसाला.
टेस्टी मिसळ, बेस्ट उसळ,
चटकदार भेंडी, चवदार वांगी,
दाल तडक्याची मस्त मेजवानी, यो तुझा खरा दागिना.
रवी मसाले यांचा प्रीमियम ए वन कांदा लसूण मसाला.